नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. रात्रीची झोप लागत नाही आहे, त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर परिणाम होत आहे, सतत चिडचिड होत आहे, गोळी घेतल्याशिवाय झोपच लागत नाही आहे, अशी जर समस्या असेल तर आजची माहिती तुमच्यासाठी फार उपयुक्त आहे. झोप म्हणजे काय तर निद्रा. आयुर्वेद निद्रेविषयी काय सांगतो ते समजून घेऊया. निद्रा, आहार आणि ब्रह्मचर्य हे तीन स्तंभ आहेत. म्हणजे एखाद्या घरासाठी जसे त्याचे पिलर किंवा खांब हे महत्त्वाचे असतात, घर त्याच्यावरच उभं असतं, त्याच पद्धतीने आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे तीन स्तंभ किंवा हे तीन खांब हे आपल्या निरोगी आयुष्यासाठी खूप गरजेचे आहेत. त्यातली निद्रा म्हणजे झोप याविषयी आज थोडक्यात समजून घेऊयात. निद्रा का येते, झोप का येते, झोप न येण्याचे काही कारणं आहेत का, कशामुळे झोप येत नाही, त्याचबरोबर झोप येण्यासाठी काही आपल्याला दिनचर्या आपली कशी असावी याविषयी आज आपण थोडक्यात चर्चा करूयात. आयुर्वेद सांगतो, निद्रायतम सुखम दुःख पुष्टिकार्श बलाबलम रुषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम न च. म्हणजे ही झोप इतकी महत्त्वाची आहे की शरीराची पुष्टता म्हणजे बळकटी येणं, शरीराला कृशता येणं, एखादे ज्ञान ग्रहण करायची क्षमता ठेवणं किंवा शरीराला पोषण करणं, हे सर्व गोष्ट ही निद्रेवर अवलंबून असते. एवढी ही झोप महत्त्वाची आहे आणि हे आपल्याला प्रॅक्टिकली दिसतं देखील. ज्या दिवशी ज्या रात्री आपली झोप झाली नसेल दुसऱ्या दिवशी आपलं कुठल्याच कामामध्ये मन लागत नाही. आता ही झोप का येते तर आयुर्वेद असं सांगतो की आपलं जे मन आहे हे मन सतत कुठल्या तरी विषयामध्ये गुंतलेलं असतं. मनाला विषय फार प्रिय असतात. जेव्हा मन थकतं, जेव्हा हे मन विषयामध्ये विषयापासून दूर होतं, कुठल्याही विषयापासून मनाची निवृत्ती होते, तेव्हा आपल्याला साहजिकच झोप उत्पन्न होते. म्हणजे झोपेसाठी मनाचा फार जवळचा संबंध आहे हे इथे समजून घेणं गरजेचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ध्यान अवस्था जी आहे त्यासाठी सात्विक भाव गरजेचा असतो, आहाराच्या अवस्थेसाठी राजसिक भाव गरजेचा असतो आणि निद्रेसाठी म्हणजे झोपेसाठी तामसिक गुण, तामसिक भाव गरजेचा असतो. आता ही निद्रा न येण्याचं काही कारणं आहेत तर आयुर्वेदाने मुख्यत्वे चार कारणं सांगितलेली आहेत. ती म्हणजे कार्य, काल, विकार आणि वायू.
त्यातलं पर्य पहिलं जे कारण आहे कार्य, म्हणजे काय की आपल्याला जर शारीरिक मानसिक अतिकष्ट होत असतील तर हे अतिप्रमाणात आपल्या शरीराच्या क्षमतेपेक्षा अधिक होणारे कष्ट देखील शरीरामध्ये वात प्रकोप उत्पन्न करतात. आणि वाताचा तर स्वभाव आहे चंचलता. या अधिक कष्टतेमुळे, शारीरिक मानसिक अधिक कष्टतेमुळे किंवा काही मानसिक अधिक कष्टतेमुळे, उदाहरणार्थ सोशल मीडियाचा अधिक प्रमाणात वापर, सतत मन तिकडे लागणं, या सर्व गोष्टीमुळे याचा परिणाम कुठेतरी झोपेवर होत असतो आणि झोप न लागण्याची एक समस्या यामुळे उद्भवू शकते. त्याचबरोबर काल, एक स्वाभाविक शरीरामध्ये वृद्धावस्थेचा जो काळ आहे काळ आहे यामध्ये स्वाभाविकता निद्रा कमी असते किंवा काही प्रतिकूल काल म्हटलं गेलं तर जे दिवसा जे सतत झोपत आहेत अशा लोकांना रात्री स्वाभाविकच निद्रा कमी असते आणि दिवसा झोपणं हे आयुर्वेदाने निषिद्ध सांगितलेलं आहे. त्यामुळे दिवसा झोपणं हे टाळणं इथे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने तिसरं कारण म्हणजे विकार. एखादा आजार असेल किंवा जर वेदना जाणवत असेल तर अशा स्थितीमध्ये देखील झोप लागत नाही. ज्यांना खास करून मणक्याचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे लंबर स्पॉन्डिलायसिस असेल, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असेल, आणि म्हणजे ज्यांना बॅक बॅक पेन होत आहे अशा लोकांना झोप न येणं, निद्रा न येणं, बेडवर तर ते पडून राहतात पण अख्खी रात्रभर जागे राहतात, अशी समस्या उद्भवत असते. त्यामुळे वेदना किंवा आजार हे देखील एक कारण यामध्ये आहे. आणि चौथं कारण म्हणजे वायू. वायू म्हणजे काय तर वात प्रकोप. वात हा स्वाभाविक रजोगुणाचा आहे. रजोगुण हा चंचलता उत्पन्न करतो. जो वात प्रकोप करणारा आहार विहार असं काही कृत्य आपल्याकडनं घडत असेल तर ते देखील शरीरातील रजोगुण वाढून निद्रा न येणं यासाठी कारणीभूत ठरतं. आता हे निद्रा का येत नाही हे तर आपण बघितलं. आता आपण प्रॅक्टिकली काही अशी आपली दिनचर्या का कशाला कशी पाहिजे हे समजून घेऊ. जर व्यवस्थित लाईफस्टाईल आपण जर ठेवली तर झोप येण्यासाठी व्यवस्थित जर लाईफस्टाईल राहिली आपली तर शक्यतो झोप न येण्याची समस्या उद्भवतच नाही. तर सुरुवातीला ते समजून घेऊयात. आयुर्वेदाने सांगितलं आहे ब्राह्म्य मुहूर्ते उत्तिष्ठ स्वास्थ्य, म्हणजे सकाळी ब्राह्म्य मुहूर्तावर उठणं गरजेचं आहे. आता आपली झोपण्याची आणि सकाळी उठण्याची एक ठराविक वेळ फिक्स ठेवावी, म्हणजे झोपेचं शेड्यूल व्यवस्थित राहतं. साधारण सात ते आठ तासाची झोप किंवा सहा तासाची झोप ही पुरेशी असते. आपल्या प्रकृतीनुसार झोपेच्या वेळेमध्ये थोडाफार फरक असू शकतो. त्याचबरोबर सकाळी लवकर जर उठायचं आहे तर त्यासाठी रात्री लवकर झोपणं देखील गरजेचं आहे.
त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा सांगायचा झाला तर सकाळी उठल्यानंतर अभ्यंग करायला सांगितले. आयुर्वेदाने सांगितले अभ्यंगम आचरेत नित्य. म्हणजे अभ्यंग म्हणजे काय, तर तेलाने स्नेहन करणं. आता हे स्नेहन कुठे कुठे करावं, तर शिरप्रदेशी म्हणजे डोक्याच्या ठिकाणी, कानाच्या पाळीच्या ठिकाणी, पोटऱ्या, मांड्या, हात, पाय, पायाच्या विशिष्ट तळवे, इथे हे स्नेहन करणं किंवा अभ्यंग करणं गरजेचं आहे. आता हे अभ्यंग कशाने करायचं, तर साधं आपलं तिल तेल असेल किंवा नारायण तेल असेल, महानारायण तेल असेल, साधं खोबरेल तेल जरी असेल तर ह्याच्याने आपण अभ्यंग करू शकतो. या अभ्यंगाने शरीरातील रक्तसंवहन व्यवस्थित होतं आणि याचा झोप लागण्यासाठी फार छान उपयोग होतो. जर एवढ्या ठिकाणी अभ्यंग जमत नसेल तर विशेष करून शिरप्रदेश म्हणजे डोक्याच्या ठिकाणी, कानाच्या ठिकाणी आणि पायाच्या तळव्याच्या ठिकाणी तरी निदान अभ्यंग करावं. त्याचबरोबर अभ्यंग झाल्यानंतर ते तेल घालवण्यासाठी उद्वर्तन करणं करायला देखील आयुर्वेदाने सांगितलं आहे. म्हणजे अभ्यंग झाल्यावर उद्वर्तन करावं. तो उद्वर्तन म्हणजे काय की प्रतिलोम दिशेने म्हणजे आपले जे केस आहेत, त्वचेवरचे जे केस आहेत त्याच्या विरुद्ध दिशेने हे उद्वर्तन करायचं आहे. म्हणजे त्रिफळा चूर्ण असेल किंवा जवस असेल, डाळीचं पीठ असेल, यामध्ये थोडंसं दूध टाकून हे चूर्ण शरीरावर घासायचं आहे. याच्याने शरीराला जे चिकटपणा आलेला आहे, तेलकटपणा आलेला आहे तो तर निघून जातोच आणि याचा देखील निद्रा येण्यासाठी फार छान उपयोग होतो. आणि हे अभ्यंग आणि उद्वर्तन झाल्यानंतर स्नान करायचं आहे. आता हे अभ्यंग, उद्वर्तन आणि स्नान या तीन स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. स्नानाने शरीराला उत्साह उत्पन्न होतो. ज्यांना कामाचा शिणवा अधिक आहे त्यांनी सकाळचं तर स्नान करावंच, पण त्याबरोबर संध्याकाळी कामावरनं आल्यानंतर दिवसभराचा शिणवा घालवण्यासाठी जर स्नान केलं तर त्याचा देखील रात्री झोप येण्यासाठी फार छान उपयोग होत असतो. त्यानंतर दिवसा झोपणं पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. दिवास्वाप हे पूर्णपणे वर्ज्य करावं, दिवास्वाप घेऊ नये. दिवसा झोपल्याने रात्रीच्या झोपेवर तर परिणाम होतोच, पण त्याची इतरही अनेक समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर आहार हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आहार हा शरीरामध्ये सात्विक, राजसिक आणि तामसिक भाव उत्पन्न करत असतो. म्हणजे आपण काय प्रकारचा आहार घेत आहोत, आपण कसा आहार घेत आहोत हे प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. आहार हा सात्विक असावा, पचायला व्यवस्थित हलका असावा, शरीराला ॲसिडिटी, विदाह उत्पन्न करणारा नसावा. त्याच पद्धतीने ताजा आहार असावा, घरी बनवलेला आहार असावा. अशा आहाराचं जर सेवन केलं तर हा स्वाभाविकच झोप उत्पन्न करायला, निद्रा, प्राकृत निद्रा उत्पन्न करायला कारणीभूत ठरतो.
त्याच पद्धतीने संध्याकाळचा जो आहार आहे, संध्याकाळचं जे जेवण आहे हे साधारणतः सूर्यास्तापूर्वी घ्यावं. जेवण झाल्यानंतर संध्याकाळचं डिनर किंवा जेवण झाल्यानंतर साधारण तीन तासांनी आपल्याला झोपायचं आहे. म्हणजे साधारण सूर्यास्त साडेसहा किंवा सातच्या दरम्यान होतो, तर साडेसहा किंवा सात नंतर तीन तास म्हणजे साधारण दहा वाजता आपण झोपायला गेलं पाहिजे. त्यानंतर जो कालावधी असतो तो शक्यतो झोप लागत नाही या स्थितीमध्ये, त्यामुळे सा साधारणतः दहापर्यंत झोपणं गरजेचं आहे. रात्री सकाळीचं ही प्रोसेस झाल्यानंतर संध्याकाळचा आहार घेतल्यानंतर थोडीशी शतपावली करायची. शतपावली केल्यानंतर थोडंसं काही वाचन करायचं. इथे पण वाचन करत असताना काही चांगले ग्रंथ, काही पुस्तकं याचं वाचन करावं. कुठले भीतीदायक गोष्टींचं किंवा भीतीदायक पुस्तकांचं वाचन करू नये आणि मग आपल्या झोपायच्या ठिकाणी जावं. झोप फार छान लागते. ही झाली नैसर्गिक प्रोसेस, कारण झोप ही एक नैसर्गिक प्रोसेस आहे. एवढं करून जर झोप लागत नसेल तर काही प्रॅक्टिकल टिप्स आहेत, काही प्रॅक्टिकल छोटे छोटे उपाय आहेत, ते देखील आपण डिस्कस करूयात की ज्याच्याने झोप लागायला फार छान उपयोग होतो. आता हे काही प्रॅक्टिकल टिप्स जे झोप लागण्यासाठी उपयुक्त आहेत हे आपण पुढील भागामध्ये समजून घेऊयात. धन्यवाद.